आकाशवाणी मुंबई श्रद्धा मुखेडकर प्रादेशिक बातम्या देत बात शहीद दिनानिमित्त राष्ट्रपिता महात्मा गांधी यांना देशाचं अभिवादन यंदाचा आर्थिक सर्वेक्षण अहवाल हा देशात वेगानं होत असलेल्या सुधारणांचं प्रतिबिंब असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमान अपघाताचा तपास सीआयडीकडे अकोला इथं भाजपाचा तर ठाण्यात शिवसेनेचा महापौर आणि छत्तीसगडच्या सुकमा जिल्ह्यात चार माओवाद्यांचं आत्मसमर्पण राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या अठ्याहत्तराव्या पुण्यतिथीनिमित्त आणि शहीद दिनानिमित्त देश अर्पण करत आहे या ठिकाणी अभिवादनाचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन यांनी नवी दिल्लीत राजघाट इथं महात्मा गांधीजींच्या समाधीस्थळी जाऊन त्यांना आदरांजली अर्पण केली यावेळी सर्व धर्म प्रार्थना सभेचं आयोजनही करण्यात आलं होतं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनीही राष्ट्रपिता महात्मा गांधी यांना आदरांजली अर्पण केली आत्मनिर्भर भारताच्या संकल्पनेचा मुख्य आधार असलेल्या स्वदेशीच्या विचारावर गांधीजींनी नेहमीच भर दिल्याचं प्रधानमंत्र्यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे गांधीजींचं व्यक्तिमत्व आणि त्यांचं कार्य देशवासियांना सदैव कर्तव्याच्या मार्गावर चालण्याची प्रेरणा देत राहील असंही म्हणाले भाषा धर्म जात या आधारावर विभागलेल्या भारताला बापूजींनी एका सूत्रात बांधलं असं केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी आपल्या समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलं आहे लोकसभेतले विरोधी पक्ष राहुल गांधी आणि काँग्रेस नेत्या प्रियंका गांधी यांनी राजघाटावर जाऊन महात्मा गांधी यांना आदरांजली वाहिली राज्यसभेतले विरोधी पक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनीही महात्मा गांधींना आदरांजली वाहिली आहे नवी दिल्लीत सर्वोच्च न्यायालयात सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी दोन मिनिटं शांतता पाळून राष्ट्रपिता महात्मा गांधी यांना श्रद्धांजली वाहण्यात आली महाराष्ट्राचे राज्यपाल आचार्य देवव्रत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही राष्ट्रपित्याला अभिवादन केलं मुंबईत विधानभवन इथल्या गांधीजींच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली यंदाचा आर्थिक सर्वेक्षण अहवाल हा देशात वेगानं होत असलेल्या सुधारणांचं प्रतिबिंब आहे असं मत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला आहे हा अहवाल आव्हानात्मक आवाना, जागतिक परिस्थितीतही भारताच्या सातत्यपूर्ण प्रगतीचं प्रतिबिंब असून राष्ट्रनिर्माणातील नवोपक्रम उद्योजकता आणि पायाभूत सुविधांची वाढती भूमिका यावर प्रकाश टाकत आहे असं त्यांनी म्हटलं आहे तावीस या आर्थिक वर्षाचा केंद्रीय अर्थसंकल्प येत्या रविवारी एक फेब्रुवारी रोजी सादर होणार आहे अर्थमंत्री निर्मला सीतारामन सलग नव्यांदा केंद्रीय अर्थसंकल्प सादर करतील दरम्यान अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या कालच्या दुसऱ्या दिवशी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी संसद भवन परिसरात वार्ताहरांशी संवाद साधला देशाची वाटचाल आता प्रलंबित समस्यांच्या पलीकडे जात दीर्घकालीन उपाययोजनांच्या मार्गावर होत असल्याचं म्हणाले कृत्रिम बुद्धिमत्तेच्या नैतिक वापराबाबत कोणतीही तडजोड केली जाऊ नये तसंच पारदर्शक निष्पक्ष आणि सुरक्षित असलेल्या कृत्रिम बुद्धिमत्ता परिसंस्थेच्या दिशेनं काम करण्याची गरज आहे असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं आहे कृत्रिम बुद्धिमत्ता क्षेत्रात काम करणाऱ्या आघाडीच्या कंपन्या आणि संस्थांच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आणि तज्ज्ञांशी मोदी यांनी काल आपल्या निवासस्थानी संवाद साधला यावेळी केंद्रीय इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव आणि राज्यमंत्री जितीन प्रसाद उपस्थित होते या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमान अपघाताचा तपास महाराष्ट्र गुन्हे अन्वेषण विभाग अर्थात सी आय कडे सोपवण्यात आला आहे विभागानं या माहितीला दुजोरा दिला आहे गेल्या बुधवारी बारामती विमानतळावर उतरत असताना या विमानाचा अपघात होऊन अजित पवार यांच्यासह पाच जणांचा मृत्यू झाला होता या प्रकरणी पुणे ग्रामीण पोलिसांनी अपघाती मृत्यूची नोंदणी केली आहे आता हा तपास सीआयडीकडे वर्ग करण्यात आला आहे या अपघाताची चौकशी वेगाने करण्यासाठी सहकार्य करावं असं आवाहन केंद्रीय हवाई वाहतूक मंत्री के राममोहन नायडू यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना केलं आहे विमान अपघात अन्वेषण ब्युरोतर्फे सुरू असलेल्या चौकशीत अपघातस्थळी आवश्यक सहकार्य करावं असं त्यांनी फडणवीस यांना लिहिलेल्या पत्रात म्हटलं आहे राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ प्रफुल्ल पटेल सुनील तटकरे आणि माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची वर्षा निवासस्थानी भेट घेतली उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या आकस्मिक निधनानंतर उपमुख्यमंत्रीपद तसंच त्यांच्याकडे असलेली खाती कुणाकडे सोपवली जाणार याबाबत सुरू असलेल्या चर्चेच्या पार्श्वभूमीवर ही भेट महत्वाची मानली जात आहे अजित पवारांकडे राज्याच्या उपमुख्यमंत्रीपदासोबत अर्थ आणि नियोजन उत्पादन शुल्क आणि क्रीडा खात्याचा कार्यभार होता दरम्यान अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटांचं एकत्रीकरण करण्याच्या प्रयत्नात होते असं त्यांचे बारामतीतले जवळचे मित्र किरण गुजर यांनी सांगितलं याबाबतची सगळी प्रक्रिया पूर्ण झाली असून येत्या काही दिवसातच दोन्ही गटांचं विलिनीकरण होईल असं विमान दुर्घटनेच्या पाच दिवस आधी अजित पवार यांनी आपल्याला सांगितलं होतं असं गुजर म्हणाले राज्यातल्या महानगरपालिका निवडणुका झाल्यानंतर महापौर पदाच्या निवडणुकीसाठी हालचाली सुरू झाल्या आहेत अकोला महानगरपालिकेत महापौर पदाची निवडणूक आज झाली भाजपा प्रणित शहर सुधार आघाडीनं संख्याबळ सिद्ध करत महापौर आणि उपमहापौर पद दोन्ही पद मिळवली आहेत भाजपाच्या शारदा खेडकर पंचेचाळीस मतं मिळवून महापौर बनल्या उपमहापौरपदी आघाडीचे उमेदवार अमोल घोगे निवडून आले एमआयएमचे नगरसेवक या निवडणुकीत तटस्थ राहिले आणि अपक्ष उमेदवाराने शहर सुधार आघाडीला पाठिंबा दिला छत्रपती संभाजीनगर महापालिकेत महापौर आणि उपमहापौर पदासाठी निवडणूक दहा फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता विशेष सभेत होणार आहे उमेदवारी अर्जांचे वितरण चार फेब्रुवारीपासून सुरू होईल तर सहा फेब्रुवारी सायंकाळपर्यंत अर्ज भरण्याची मुदत आहे पीठासीन अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली अर्ज छाननीनंतर उमेदवारांची नावं घोषित केली जातील आणि नगरसेवक हात उंचावून मतदान करतील मतांची नोंद कार्यवृत्तांत केली जाणार असून समान मते पडल्यास चिठ्ठीद्वारे निर्णय होईल या महानगरपालिकेत भाजप सर्वात मोठा पक्ष असला तरी बहुमतासाठी अतिरिक्त पाठिंब्याची गरज आहे लातूर महानगरपालिकेच्या नवीन महापौरची निवड नऊ फेब्रुवारी रोजी करण्यात येणार आहे लातूरचं महापौरपद अनुसूचित जातीच्या महिलेसाठी राखीव आहे या प्रक्रियेसाठी पीठासीन अधिकारी म्हणून लातूरच्या जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे राहणार आहेत लातूर महानगरपालिका निवडणुकीत सत्तरपैकी त्रेचाळीस जागा जिंकून काँग्रेसला स्पष्ट बहुमत मिळालं असून काँग्रेसकडून महापौरपदासाठी तीन नावांची चर्चा आहे यात कांचन अजनीकर जयश्री सोनकांबळे आणि मनीषा बसपुरे यांचा समावेश आहे दरम्यान काँग्रेसच्या गटनेतेपदी विजयकुमार साबदे यांची काँग्रेस पक्षानं निवड केली आहे भाजपकडून अद्याप गटनेता जाहीर झालेला नाही भाजपाने बावीस जागा मिळवल्या आहेत नवी मुंबई महापालिका महापौरपदासाठी पाच फेब्रुवारी रोजी निवडणूक होणार आहे पहिल्या अडीच वर्षांच्या कालावधीसाठी महापौर आणि उपमहापौर पदाच्या निवडीसाठी विशेष महासभा होणार आहे यंदा महापौरपद सर्वसाधारण प्रवर्गातल्या महिला उमेदवारासाठी आरक्षित आहे भाजपाचे पासष्ट नगरसेवक शिवसेनेचे पंचेचाळीस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे दोन नगरसेवक तर मनसेचा नगरसेवक निवडून आला आहे ठाणे महानगरपालिकेच्या महापौर पदासाठी शिवसेनेच्या शर्मिला पिंपळोलकर गायकवाड यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत आज अर्ज दाखल केला उपमहापौर पदासाठी भाजपाचे कृष्णा पाटील यांनी अर्ज दाखल केला या दोघांव्यतिरिक्त अन्य कोणाचाही अर्ज आला नसल्याने त्यांची निवड बिनविरोध होणार आहे त्यांची औपचारिक घोषणा येत्या तीन फेब्रुवारीला होईल छत्तीसगडच्या सुकमा जिल्ह्यात आज चार माओवाद्यांनी शरणागती पत्करली त्यात दोन महिलांचा समावेश असून त्या चौघांवर मिळून आठ लाख रुपयांचं बक्षीस होतं बस्तरचे पोलीस महानिरीक्षक सुंदरराज पी आणि सुकमा पोलीस अधीक्षक किरण चव्हाण यांच्यासमोर या चौघांनी शस्त्र टाकली त्यांच्याकडून चार शस्त्र जप्त केली आहेत हे चौघे गोलापल्ली कोंटा आणि किस्ताराम परिसरात सक्रिय होते बिजापूर जिल्ह्यात काल सुरक्षा दलांबरोबरच्या चकमकीत दोन माओवादी ठार झाले त्यांच्याकडून शस्त्रास्त्र आणि दारूगोळा हस्तगत करण्यात आला रणजी करंडक कसोटी क्रिकेट स्पर्धेत कालपासून मुंबई विरुद्ध दिल्ली असा सामना सुरू झाला आहे मुंबईत वांद्रे कुर्ला संकुलातल्या शरद पवार मैदानावर सुरू असलेल्या या सामन्यात काल दिल्ली संघानं दोनशे एकवीस धावा केल्या होत्या या धावांचा पाठलाग करताना मुंबईनं काल दिवस अखेर एक तेरा बाद तेरा धावा केल्या होत्या चहापानापर्यंत मुंबईच्या पाच बाद एकशे धावा झाल्या होत्या राज्यातल्या बारा जिल्हा परिषदा आणि त्याअंतर्गतच्या एकशे पंचवीस पंचायत समित्यांच्या निवडणुकांसाठी येत्या पाच फेब्रुवारी रोजी ऐवजी आता सात फेब्रुवारीला मतदान तर मतमोजणी सात फेब्रुवारीऐवजी नऊ फेब्रुवारीला होईल जाहीर प्रचाराची समाप्ती पाच फेब्रुवारीला रात्री दहा वाजता होईल पुन्हा एकदा शहीद दिनानिमित्त राष्ट्रपिता महात्मा गांधी यांना देशाचं अभिवादन यंदाचा आर्थिक सर्वेक्षण अहवाल हा देशात वेगानं होत असलेल्या सुधारणांचं प्रतिबिंब असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमान अपघाताचा तपास सीआयडीकडे अकोला इथं भाजपाचा तर ठाण्यात शिवसेनेचा महापौर आणि छत्तीसगडच्या सुकमा जिल्ह्यात चार माओवाद्यांचं चा आत्मसमर्पण याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आकाशवाणी मुंबईच्या पुढच्या बातमीपत्रात नमस्कार